त्या दिवशी मी ट्रेनमधून जस्ट उतरले आणि अंधेरी स्टेशनला एक माणूस माझ्या मागे आला पळत आणि तो म्हणे, "तू पालवी कदम आहेस ना?" माझं असं होतं की मी हे लावलंय, मी हे कसं ओळखलं?
हं.
नाही नाही, चारू, मला पर्सनली विचारलं असतं मी तिथे खरोखर रडत होते त्या विदाईच्या वेळेला.
ओके. हां.
ती कुठल्याही लेवलला जाऊ शकते श्रीनूचं प्रेम मिळवण्यासाठी आणि ती इतकी त्यात इंडल्ज आहे की ती बाकी सगळं करत असली तरी सुद्धा श्रीनू हे एक ध्येय तिच्या आयुष्यातनं जाणार.
हं. नमस्कार, मी रोहन दसवडकर. मराठी वर्ल्डमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सध्या मी झी मराठी वाहिनीवरील तुमच्या सर्वांचीच लाडकी मालिका सारं काही तिच्यासाठी या मालिकेच्या सेटवरती आहे आणि माझ्यासोबत आहे तुमच्या सर्वांचीच आवडती the influencer Palvi Kadam. हाय, खूप खूप स्वागत आहे मराठी वर्ल्डमध्ये. कशी आहेस?
नमस्कार, मस्त आहे. तू कसा आहेस?
मी पण एकदम मजेत आहे. बरं, मालिकेमध्ये नव्याने एंट्री झाली आहे, तर थोडं दिसून येतं आम्हाला की थोडी भूमिका दुष्ट, थोडी खाष्ट आहे आणि एकंदरीत आता आम्हाला पुढे पालवी म्हणजे जी चारू आहे तिच्याकडून काय पाहायला मिळणार आहे?
चारू हे जे कॅरेक्टर आहे ते निगेटिव्ह आहे, आतापर्यंत सगळ्यांना कळलेलंच आहे.
हम्म.
पण जसं जसं सिरियल पुढे जाईल तशी तशी तिची वेगवेगळ्या शेड्स, तिचे वेगवेगळे रूप पाहायला मिळतील सगळ्यांना. आणि नक्कीच ती फार बबली आहे, पण maybe something happened in her past.
हम्म.
आता ती फार ट्रॉमटाईज असल्यामुळे तिचं एकच आयुष्यात ध्येय आहे, ते म्हणजे तिचं पहिलं प्रेम म्हणजे श्रीनू.
हम्म.
त्यामुळे ती त्याच्यावर फार फोकस्ड आहे. ती कुठल्याही लेवलला जाऊ शकते श्रीनूचं प्रेम मिळवण्यासाठी आणि ती इतकी त्यात इंडल्ज आहे की ती बाकी सगळं करत असली तरी सुद्धा श्रीनू हे एक ध्येय तिच्या आयुष्यातनं जाणार नाही.
हम्म. बरोबर, श्रीनूवरती अजून कोणतरी ध्येय धरून आहे, तर तुला काय वाटतं म्हणजे कोण ते श्रीनूला घेऊन जाणार आहे एकंदरीत?
<laughs> मला तर माहिती आहे की श्रीनूला तर सोनाली घेऊन जाणार आहे, पण मालिकेच्या दृष्टीने तर बघायला गेलं तर ऑफकोर्स ओवी आहेच त्याच्या आयुष्यात आणि त्यांचं प्रेम आहे.
हम्म.
पण जर चारूने काही केलं नाही तर मग काय मजा. आणि चारू त्यासाठीच आली आहे की ती श्रीनूला घेऊन जाणार, ते तिचं ध्येय सोडणार.
हम्म. बरं, हा, निशीचं तर लग्न एकंदरीत झालंय, बिचारीची विदाई पण झाली, सगळं काही पार पडलंय, तर तुला किती आनंद झाला किंवा तू किती दुःखात आहेस?
नाही नाही, चारू, मला पर्सनली विचारलं असतं मी तिथे खरोखर रडत होते त्या विदाईच्या वेळेला.
ओके, हा.
पण म्हणजे निशी ऍज अ फ्रेंड, चारूची मैत्रीण म्हणून चारूला काही फरक पडत नाहीये.
हम्म.
निशीची विदाई होऊ दे किंवा काही होऊ दे, ती श्रीनूवरून डोळा नाही सोडणार आहे. आणि ओवी जशी म्हणाली की मी जाते, तसं तिचं रान मोकळं की आता मी राज्य करणार इथे खोतांच्या घरी.
येस, माझा मार्ग मोकळा.
येस, त्यामुळे ती ते तर धरून आहेच. पण पर्सनली जेव्हा हे सगळं सीन चालू होतं तेव्हा मी खरोखर रडत होती आणि मला सर म्हणाले की एवढं रडायचं नाहीये चारू, तू तुझं ध्येय ते.
हम्म. हा.
<laughs> की ओके.
ओके. बरं, मला विचारायचं आहे की एकंदरीत नव्याने आपली एखाद्या मालिकेमध्ये, सुरू असलेल्या मालिकेमध्ये एंट्री झाली की त्या माहोलाबरोबर तो सगळा जो सेट असतो, सेट मागच्या ज्या धमाल मस्ती वगैरे असतात, त्या सगळ्यांबरोबर थोडं दिवस काम करणं थोडं कठीण जातं. तर तुझा एक्सपिरियन्स कसा होता की सगळ्यांनी तुला किती सामावून घेतलं स्वतःमध्ये आणि किती तुम्ही एन्जॉय करताय सध्या?
खरं तर
आणि एक कोणाबरोबर सगळ्यात जास्त तुझी गट्टी इकडे जमलेली आहे?
असं स्पेसिफिकली एकच कोणी नाहीये, पण ऑफकोर्स मंजू आत्या, लाली आत्या, आमचे फार असे सीन्स होतात, त्यामुळे आमची खूप गंमत-जम्मत चालू असते.
हम्म,
पूर्ण टीम ही एक फॅमिली आहे आणि त्यांनी मला यात सामावून घेतलंय. They are very warm, खूप वेलकमिंग होते सगळेजण जेव्हा मी पहिल्यांदा सेटवर आले तेव्हा. आणि फक्त आर्टिस्टच नाही तर ऑफ स्क्रीन जी टीम काम करते ती सुद्धा टीम फार छान आहे.
हम्म,
त्यामुळे सगळे एकमेकांना सांभाळून घेतात आणि मला स्पेसिफिकली थोडं असं होतं की मी नवीन ठिकाणी आहे, तर थोडं कम्फर्ट झोन आपलं बिल्ड व्हायला वेळ लागतो.
हम्म.
पण इथे फार लवकर झालं, कारण ही लोकं फार लव्हिंग आहेत, फार केअरिंग आहेत.
हां.
सगळेजण माझी आल्याबरोबर काळजी घेत होते. त्यांनी माझं अभिनंदन केलं की तुझं इथे छान स्वागत झालंय, छान एंट्री झाली आहे वगैरे.
हम्म.
तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे मे बी मी फार लवकर इथे रमले.
हम्म. बरं, मला विचारायचं आहे पालवी की एकंदरीत रील्सचा कंटेंट शूट करताना आणि एकंदरीत मालिका विश्वामध्ये काम करताना तुला काय डिफरन्स जाणवला आणि कोणत्या गोष्टी तुला वाटतात की ही गोष्ट ह्यापेक्षा तरी जरा सोपी आहे?
हे दोघांचं एकतर कंपॅरिझनच नाहीये.
हम्म.
दोन्ही गोष्टी फार त्यांच्या त्यांच्या वेमध्ये डिफरंट आहेत आणि they are difficult in their own way.
डिफरन्स. हम्म. हम्म.
कारण कॉन्टेंट क्रिएशन हे पूर्णपणे स्वतःचं लिखाण, स्वतःचं शूटिंग, स्वतःचं काहीतरी बनवणं वगैरे आहे.
हम्म.
आणि मालिकेचं तर पूर्ण प्रोसेसच वेगळी आहे.
वेगळे.
त्यात लिखाण असतं, त्याच्यात डिरेक्शन वेगळं असतं आणि मग आपण सादर करताना एखाद्याचं गायडन्स घेऊन करत असतो. तर हे दोन्ही गोष्टी फार वेगळ्या आहेत. ह्या एका विश्वातनं मी दुसऱ्या विश्वात आल्यासारखंच होतं माझ्यासाठी. पण फार सपोर्टिव्ह टीम आहे. सगळ्यांनी जसं मला हेल्प केली माझ्या चारू या कॅरेक्टरमध्ये, की मी काय काय ॲडिशन्स करू शकते, काय काय करू शकते यामध्ये.
हम्म.
तर प्रत्येक स्क्रिप्ट रीडिंगमध्ये म्हणा काहीतरी मला नवीन सापडत होतं आणि ते सगळं त्यांच्याचमुळे.
हम्म.
<chuckles>
बरं, आता पुढे पालवीचे कसे काही प्लॅन्स असणार आहेत की रील्सचं तर तू इन्फ्लुएन्सर, ते तुझं रील्सचं तर तू पुढे सुरूच ठेवणार आहेस, पण आता ही मालिका मिळाली, ह्याच्यानंतर काही मालिका विश्वात काम करायचं आहे, डेली सोप्समध्ये किंवा मूवीमध्ये वगैरे काय करायचं, असं काही ठरवलंयस का तू आतापासूनच?
असं काही ठरवलं नाहीये. माझं ह्या आधी मी जसं जॉब करत होते तसं मी जेव्हा जॉब सोडला तेव्हा मी आई-वडिलांना तेच सांगितलं होतं की मला हे फार कठीण जाणार आहे, जॉब नाहीये माझ्याकडे. तर त्यांचं असं होतं, काय नाही, मालिका संपली तर परत जॉब कर, <chuckles> तुला परत जॉब मिळेल.
हम्म.
तर सध्या असं काही प्लॅन्स नाही आहेत, पण ह्या मालिकेच्या पुढे मला काही ऑपॉर्च्युनिटीज मिळाले then I am always welcome, कारण मला हे काम आवडतं, मला हे माझं पॅशन राहिलंय आधीपासूनच, लहानपणापासून म्हणा.
हम्म.
त्यामुळे ते तर मी फॉलो करेनच आणि जसे ऑपॉर्च्युनिटीज येतील तसं मी काम करेनच.
Yes, कमाल.
येस.
आता आई-बाबांची काय रिॲक्शन एकंदरीत तुला मालिका विश्वामध्ये बघताना?
माझी आई, जसं मी म्हटलं, झी मराठी फॅन असल्यामुळे ती ही मालिका इव्हन मी काम करण्याआधीपासून बघत होती.
हम्म.
आणि जेव्हा तिला कळलं की मला हा रोल ऑफर झालाय, तेव्हा ते तिच्यासाठी फार मी सरप्राईज ठेवलं होतं, कारण मी ऑडिशन दिलं हे तिला माहीतच नव्हतं.
हम्म.
आणि अचानक मी एक दिवशी जाऊन तिला असंच गमतीत अगदी थोड्या सिरियस नोटमध्ये तिला दोघांना, आई आणि बाबांना दोघांना बसवलं आणि मी म्हटलं मला तुमच्याशी बोलायचंय, फार महत्वाचं आहे आणि मी आता तुमची पालवी नाही राहिलेली वगैरे. तर ते असं बोलल्यावरती ते फार सिरियस झाले की काय झालंय. म्हणजे बाबा तर एकदम सिरियस झाले, काय तू घर वगैरे सोडून जाणार आहेस का? मी म्हटलं नाही, आता मी चारुलता झाले, तुम्ही रोज 8:30 वाजता मला टीव्हीवर बघा, झी मराठीवर. तर त्यांचं असं होतं की वाव, <laughs> ते हे सांगायला तू इतका ड्रामा पण केलास. तर खूप खुश आहेत. आणि माझे फॅमिली मेंबर्स जे कधी टीव्ही बघायचं सुद्धा नाही, ते पण सगळे वेळ काढून ही मालिका बघतात, त्यामुळे फार बरं वाटतं.
हां, बरं मला आता विचारायचं की मालिकामध्ये तू काम तर करतेच आहे, पण तुझ्या असेही रील्सच्या माध्यमातून बरेच फॅन फॉलोइंग तुझ्या आहे. तर आता मालिका विश्वामध्ये काम करताना तुला रिसेंटली आलेली एक चांगली कॉम्प्लिमेंट, तुझी एखादी फॅन मुवमेंट शेअर.
माझे बरेच जण जेवढे आता मला भेटले त्यातले एक म्हणजे आता मी खूप रिसेंट आहे म्हणून सांगू शकते. मी जनरली येताना, शूटला येताना मी स्कार्फ वगैरे गुंडाळून असते, त्यामुळे मला माहित नाही किती लोक ओळखू शकतात. त्या दिवशी मी ट्रेनमधून जस्ट उतरले आणि अंधेरी स्टेशनला एक माणूस माझ्या मागे आला पळत आणि तो म्हणे, तू पालवी कदम आहेस ना? माझं असं होतं की मी हे लावलंय, मी हे कसं ओळखलं? आणि गॉगल आणि सगळंच पॅक्ड असल्यामुळे. तर ते म्हणतात हो की तू आता चारू पण करतेस. म्हटलं हो, मग मला फोटो हवाय. मग तेव्हा मी काढलं. म्हटलं कसं ओळखलं रे ह्याच्यातनं? फॅन आहे मी तुमचा खूप मोठा. माझं असं झालं की एवढा मोठा की त्यांनी एवढ्या गर्दीत तो शोधून काढलं आणि ते पण स्कार्फ वगैरे सगळं असताना.
ओळखलं.
तर ते माझं एक मेमोरेबल फॅन मोमेंट आहे.
ओके. मालिकेला तर प्रेक्षकांचं प्रेम मिळतंय, ते असंच वाढणार आहे. तुझी भूमिका एक नवीन ऍड झाली आहे, त्याला देखील प्रेक्षकांचं खूप सारं प्रेम मिळावं, तुझे चाहते असेच वाढत जावे आणि ते गरजेच्या ठिकाणीच तुला भेटावेत व ते जेणेकरून तुला ओळखतील.
Yes.
Okay, यासाठी मराठी वर्ल्डच्या संपूर्ण परिवाराकडून मनपूर्वक शुभेच्छा. Thank you so much.
Thank you. Thank you so much. Thank you.